दिवेआगरला आलो पण गर्दी खूप आहे. पार्किंगला तर खूपच गर्दी दिसते.
मोकळं आहे पुढं. हो, सरळ जा.
चालू आहे सुवर्ण मंदिराकडे, गणेश मंदिर. गर्दी बघितली का गाईस, किती गर्दी आहे. चांगलीच गर्दी दिसते. पोहोचलो गणेश मंदिरात, पण गर्दी खूप आहे. गर्दी मध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, तुम्हाला दाखवू नाही शकत. आम्ही दर्शन घेऊन येतो.
गणपती बाप्पा.
मम्मी त्याच्या कानात काय सांगायचं?
आपण आरती भेटेल आपल्याला.
आरती, वाव. चला पुढे मग जायचं का आरतीला?
द्या टाळ द्या.
सर्वांगी सुंदर सिंदुराचे कंठे
आमचं सुवर्ण मंदिरात दर्शन झालं. मध्ये अलाउड नव्हतं कॅमेरा वगैरे, त्याच्यामुळे व्हिडिओ नीट काढता नाही आला आम्हाला. आणि छानपैकी दर्शन, मूर्ती पण छान आहे. विटेचं बांधकाम आहे, लाल विटेचं या मंदिराचं, आणि सोन्याचं मुकुट आहे. असं छान मूर्ती आहे. तर इथं मस्तपैकी मोदक बनवायचं काम चालू आहे आणि आम्ही नाश्त्याला मोदक घेणार आहे.
हा घेतो ना आम्ही. करा.
मम्मी उसाचं रस पिझ्झा.
थांब रे, कसे करता बघू दे ना मला.
नाही नाही नाही, पॅक करून लगेच द्या मला.
घ्यायचे ना मोदक?
हा, पण मला उसाचं रस पिझ्झा कधीच नाही पिणार.
मोदक एक नंबर. आणि मोदक नाही खावा असं कधी होईल का? तर मोदकची टेस्ट अतिशय सुंदर होती. खरी मी करून बघते पण मला नाही येत. ओल्या नारळाची बनवलेली विशेष म्हणजे अतिशय सुंदर. आमचं गणपती दर्शन झालं आणि निघालोय बीचकडे.
ऐक ना, वीरेंद्र कुठे?
चल, इकडे नारळाचे झाड किती बघितले का? वाव, काही सुपारीचे झाडं आहेत, काही नारळाचे आहेत दोन्ही साईडने.
दिवेआगर बीचकडे एंट्री करताना रुपनारायण मंदिर लागतं, अगोदर सुवर्ण मंदिर. चला,
काय तिकडं?
मंदिर आहे रुपनारायण मंदिर. पुढे नको जाऊ जास्त. इथे एक छोट तळ आहे, फिश आहे त्याच्यात. लक्ष ए लक्षू, फिश फिश. त्याच्यात किती सारे फिश सोडलेले.
कॅमेरा.
तर आपण मध्ये आलोय रुपनारायण मंदिर.
हॅलो.
पप्पा तिकडे विष्णू देवता हा कोणता अवतार?
हे बघ, रूपरायाचा इतिहास पण दिलेला आहे इथं.
रुपनारायण मंदिर आणि त्याचा मूर्तीचा इतिहास दिलेला आहे आपल्याला.
इसवी सन 800 ते 1205. आल्यावर नक्की वाचा तेव्हा म्हणजे.
छान आहे, लाल विटांनी बनलेलं मंदिर आहे. चल,
नाही बरोबर आहेत ना, इथे नाही आहेत बरोबर.
झाली या पावसामुळे.
तर कोकणातले असे लाल विटेच्या, लाल रंगाच्या विटेतले मातीचे बांधकाम राहते. जुनी लाल वीट नाही का, आपण कोकण म्हटलं लाल माती.
म्हणून ते कुठे गेले हो? गेले? चला मग. चल लक्ष. नारळाचे झाड पहा ना, सुपारीचे नारळाचे दिसत इकडे जास्त आहे ना.
मी म्हटलं मला माहित नाही.
आम्ही नाही बनवलंय.
नको, मी नाही केलं, मी नाही केलं, मी नाही पाठवते ते, त्यांचं त्यांना ठरवू द्या ना.
नाही. नाही.
पाणी आलं, पाणी आलं, पाणी आलं.
अरे ते पात्र. अरे दूर तर दूर. इथे ये ना. दूर ये. ए उडी मार. मामा लक्ष ठेवा, आम्ही आलो पाठवून.
ए अरे कोणाचं काय तर कोणाचं काय खिलोने.
मी मिट्टी घेऊन आली, तू याच्यातली मिट्टी शोध. पप्पा काहीतरी पाहिजे.
जोरात आहे हा.
आता नाही करणार, आता नाही. पटकन लाव.
अरे पोपळी.
खूप नारळाचे आणि सुपारीचे झाड आलेले आहे आणि सुपारीला किती सुपारी आलेले आहे बघितलं का? My God, काय सुपारी आलेले आहे तिकडे वरती पण.
आणि इकडं नारळ ना,
आणि इकडे पुन्हा नारळाचे झाड. चल लक्ष लक्ष चल.
रूप नारायण व श्री सुंदर नारायण मंदिर.
तुम्ही येणार नाही कुठे याच्यानंतर?
नाही येणार नाही, जाऊन द्यायचं आता, याला आवाज नाही द्यायचा.
पुढे ये लक्ष्मण, मागे जाऊ दे.
लक्ष ये थोडा वेळ पुढं.
हाय गाई.
अरे ते खाण्यापुरतं ये जा.
तर आम्ही आता रिटर्न होत आहे नाशिककडे. आमची सगळी ट्रिप
जा ग दीदी.
बस.
ए लक्ष्मी, ये पुढे.
छानपैकी झालेली आहे.
जाऊ दे, देवाला बसू दे. सरक बाय.
आणि ते CNG petrol पंपावर CNG भरलं आणि आता निघतोय
मी माग जाऊ.
हो.
आम्ही घरी जायला.
सरक लक्ष्मी साईडला.